समर्थांची मूर्ती पुनरपि जगी ही प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनीतली. जयाच्या वास्तव्ये वरद नगरी होय वरदा, मनी त्या चिंतावे सतत भगवान श्रीधर पदा. आज माझे सद्गुरू परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचा आज पुण्यतिथी महोत्सव आहे. या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि ही त्यांची सेवा त्यांच्या चरणी समर्पित करतो. स्वामीजींचं एक सुंदर अशा प्रकारचं एक सद्गुरू स्तवन आहे की जसं समर्थांचं सद्गुरू स्तवन आहे जे सगळीकडे प्रचलित आहे, सर्वांना माहिती आहे, पण श्रीधर स्वामींसाठी हे जे केलेलं सद्गुरू स्तवन आहे, स्वामींनी कशा प्रकारानं सद्गुरू सेवा करून आपला देह, आपली काया ही अक्षरशः चंदनाप्रमाणे झिजवली आणि त्या स्वामीजींचं सुंदर अशा प्रकारचं वर्णन, स्वामीजींची सेवा, स्वामीजींची साधना, स्वामीजींचं तपाचरण आणि जसं सेवाभाव काय असतो आणि तो अंतःकरणामध्ये कशा प्रकारानं आपल्या सद्गुरू निष्ठेला पूरक ठरतो याचं एक मूर्तिमंत आदर्श उदाहरण म्हणजे सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज आहेत. स्वामीजींचं हे सद्गुरू स्तवन आपल्या माहितीसाठी मुद्दाम इथे मी आज म्हणणार आहे. जय जय श्री गुरु माऊली, तुझ्या कृपेची जीवा सावली, तुझ वीण कोणी न वाली भवतप्ताया श्रीराम. तू नारी नरासी अभेद, सर्वात्मरूप आनंद कंद, तुझ भजता विषय छंद नासोनी जाये श्रीराम. जय जय जी श्री सद्गुरु, भवाब्धीचे तू सदृढ तारू, मजया पाववी पैल पारू अनाथनाथा श्रीराम. अज्ञान निशीचांती निजात्मरूपेची तुझी प्राप्ती, तू चित सुख सूर्य दिन राते प्रकाशसी स्वप्रभे श्रीराम.
मी माझे हे दयाळा नुरवोनी प्रतिपाळी बाळा, उपेक्षा करू नेणसी कृपाळा शरणागतांचे श्रीराम. माझे शरीर इंद्रिये प्राण सकळ वासने सह हे मन, ससर्व कर्म बुद्धी जाण अर्पियली तुझ श्रीराम. तू शुद्ध बुद्ध सच्चिदानंद निष्कलंक निर्लेप अभेद, स्वरूप बोधे नाशिसी खेद शरणागताचा श्रीराम. मजदीना भय द्यावे माया निर्मुक्त मज करावे, भव भय घालवूनी न्यावे मज निज धामा श्रीराम. बाधा कसलीही मज नसावी सकळ आपदा नष्ट व्हावी, निर्विघ्नपणेची गा मज मिळवे ब्रह्मपदी तुझ्या श्रीराम. तू निराकार ब्रह्म निर्गुण होसी वा साकाराणी सगुण, सद्गुरु रूपे आले कळून आम्हा सोडविण्या श्रीराम. जय जयाजी दीनदयाळा घालवी संसार सुखाचा चाळा, मिळवी निजरूपी निर्मळा शीघ्रची आता श्रीराम. माया विद्येहुनी पर जीवेश कल्पना विदुर, सृष्टी स्थिती लयादी व्यवहार तुझ माझी नसे श्रीराम. गुरुराया तू आमुचे स्वरूप अरूप सुख समुद्र अमूप, अद्वय तव चिद्रूपी ऐक्यरूप आम्ही सर्वदा श्रीराम. सदाचारे श्री गुरुभक्तियुक्त नित्यपाठ करिता होई मुक्त, तेरावोव्याया श्रीधरोक्त भवदुःख विनाशिती श्रीराम.
अशा प्रकारचं हे स्वामीजींचं सुंदर अशा प्रकारचं हे सद्गुरू स्तवन आहे. हे सद्गुरू स्तवन म्हणत असताना आजच्या स्वामीजींच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं आज स्वामीजींचं समाधी स्थान असणारं जे वरदहळ्ळी आहे, वरदपूर आहे कर्नाटकामध्ये, केवढा मोठा प्रचंड उत्सव तिथे चाललेला आहे. अनेक राज्यातून आलेले भक्तगण त्या ठिकाणी स्वामीजींच्या चरणी नतमस्तक होत आहेत, त्यांच्या समाधीचं दर्शन घेत आहेत. हे काय सगळं होतं? हे अशा दृष्टीनं आपण या सगळ्या पुण्यतिथी महोत्सव असेल, जयंती महोत्सव असेल, त्या त्या सद्गुरूंच्या जीवनातलं जे मौलिक अशा प्रकारचं त्यांचं विचारांचं स्थान असेल, त्यांची सेवा असेल, त्यांची साधना असेल, त्यांचं स्वरूप आपल्याला जाणता आलं पाहिजे, त्या स्वरूपाशी आपल्याला तद्रूप होता आलं पाहिजे. जीवनाचं सद्गुरू कृपेनं हे खरं तर जीवनाचं इंजिनच सद्गुरू आहे, जीवनाचे चालक सद्गुरू आहे, जीवनाचे मालक सद्गुरू आहे. हे दुःखमय अशा प्रकारचं जग आपण ज्याला म्हणतो, हे दुःखमय संसार, दुःखमय जग, दुःखमय सगळी आपल्या आजूबाजूला असलेली माणसं, हे संसार दुःख जे आहे ना, हे संसार दुःख ज्यांच्या कृपेमुळे गळून पडतं. कसं गळून पडतं? एखादं फळ असतं आंब्याचं आणि ते आंब्याचं फळ झाडावरती लगडलेलं असतं. जेव्हा ती कैरी असते, जेव्हा तो कच्चा आंबा असतो, तेव्हा आपण त्याच्याकडे पाहत असतो. पण ते पिकलेलं फळ असतं ना, आपण कितीही त्याच्यावरती लक्ष ठेवून जरी राहिलो ना, तरी ते आपल्याला वाटेल तेव्हा ते पडत नाही. आपल्याला हवं तेव्हा ते पडेलच असं नाही. जेव्हा ते गळून पडतं आणि ते गळून पडल्यानंतर खाली जमिनीवरती येऊन पडत असतं. शेवटी झाडावरून गळून पडलेल्या फळाला सुद्धा या पृथ्वीचा आधार लागतो. तसं आपल्या जीवनामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा आधार म्हणजे आमचे सद्गुरू असतात. ते पिकलेलं फळ खाली पडणं, तसं संसार दुःखमूळ आहे. हा संसार दुःखमूळ गळून पडतो तो फक्त सद्गुरू कृपेमुळे पडतो, सद्गुरूंच्या अधिष्ठानामुळे पडतो. नाम, साधना, उपासना, सद्गुरू कृपा हे कसं असतं की याच्यामध्ये एक सामर्थ्य आहे, याच्यामध्ये एक शक्ती आहे की ज्याच्यामध्ये सद्गुरू कृपेमध्ये, सद्गुरूंच्या सेवेमध्ये, सद्गुरूंच्या साधनेमध्ये आमचं प्रारब्धावरती सुद्धा आम्हाला सद्गुरू त्याच्यातून मार्ग दाखवण्याचं काम करतात. पुण्यतिथी महोत्सव म्हटलं की स्वामीजींच्याबद्दल किती बोलावं, किती सांगावं, किती त्यांच्याबद्दल ऐकावं, किती त्यांचं वर्णन करावं, काय कशा प्रकारानं, कारण जिथे वाणी कुंठित होते हो. सद्गुरू कृपा आपल्या जीवनाचं एक साधन म्हणून जे सद्गुरू आपल्याला जेव्हा देत असतात तेव्हा हे देत असताना आपण त्या निष्ठेपोटी, त्या प्रेमापोटी आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या असतात. त्यांनी दिलेलं साधन आणि त्यांनी दिलेली उपासना ही सद्गुरूंनी त्यांच्या प्रेरणेतून दिलेली असते. लक्षात घ्या, ही त्यांना आपल्याकडे पाहून आता हल्ली तर फार खूप प्रकार वेगवेगळे निघालेले आहेत, पाहायला मिळतात जगामध्ये. अनेक भक्तगण जातात. पूर्वी सद्गुरूंना वाटेल तेव्हा आणि सद्गुरूंच्या इच्छेनं अनुग्रह मिळायचा. सद्गुरूंना जेव्हा वाटेल तेव्हा ते बोलवायचे आणि शिष्याला समोर ठेवून त्याच्या डोक्यावर ते हात ठेवायचे आणि त्यांना जी प्रेरणा होईल तो मंत्र त्या सद्गुरूंना ते द्यायचे. आता असं पाहायला मिळतं की जे भक्तगण असतात ना, शिष्यगण, ते कुणाच्या तरी पत्रिकेवरून, त्यांच्या कुठल्या तरी हस्तरेषेवरून, त्यांच्या कुठल्या तरी याच्यावरून ते सद्गुरूंना सांगतात, महाराज आम्हाला हा मंत्र द्या. याला अनुग्रह म्हणावं का? याला गुरुमंत्र म्हणायचं का? याला साधन म्हणायचं का? याला काय म्हणायचं नेमकं? सद्गुरूंच्या अंतःप्रेरणेतून जो मंत्र येतो त्या मंत्रामध्ये सिद्धी असते, त्या मंत्रामध्ये सामर्थ्य असतं. तुम्हाला कोणती देवता आवडते, तुम्ही कोणत्याही देवतेचा जप करा, तुम्ही कोणत्याही देवतेची उपासना करा, पण सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राचं अनुष्ठान आणि सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राचं व्यवस्थित आपण साधन हे आपल्याला करता आलं आणि ते करणं हे नक्की आवश्यक असतं. सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज जेव्हा त्यांनी निश्चित केलं होतं की माझे सद्गुरू समर्थ आहे, एकदा आयुष्यामध्ये जीवनामध्ये ना आपल्याला असं काहीतरी निश्चित स्वरूपाचं काहीतरी ठरवावं लागतं, काहीतरी निश्चित संकल्प करावा लागतो. जर समर्थांनी दासबोधामध्ये असं म्हटलं की एक गुरु एक देव कुठेतरी असावा भाव, भावार्थ नसता वाव सर्व काही. जर अंतःकरणामध्ये भाव नसेल तर मग किती गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. गुरूंना मग काही कमी नाही आहे, गुरु आपल्याला पाहिजे तेवढे मिळू शकतात. समर्थाने तेही सांगितलं की गुरु कसा असावा आणि गुरु कसा नसावा हेही सांगितलं. कारण सद्गुरू जेव्हा आपल्यावरती कृपा करत असतात, सद्गुरू आपल्या जीवनातल्या समस्या सोडवतात, त्या समस्या सोडवत असताना आम्हाला सद्गुरूंच्याकडे आमची बघण्याची धारणा बदलण्याचं सामर्थ्य आम्हाला सद्गुरू कृपेमुळे प्राप्त होत असतं. म्हणून मनापासून नाम घेणाऱ्याचं प्रारब्धही सद्गुरू त्यांच्या हाती ठेवत असतात. प्रारब्धाचे चटके चुकत नाहीत, पण तेही त्यांच्या हाती जाईल जात असतं. म्हणून भगवंत आणि आमच्या आड येणारी जी विघ्न आहेत, ज्या अडचणी आहेत, तेही सोडवण्याचं काम सद्गुरू करत असतात. भगवंत करता आहे, भगवंत करविता आहे, भगवंत जगाचा नियंता आहे, भगवंत जेव्हा जगाचा त्राता आहे, भगवंत सगळ्या जगाला सांभाळतो आहे. ही मनाची धारणा, ही अंतःकरणाची धारणा निश्चित स्वरूपाशी आमच्या अंतःकरणामध्ये कशामुळे कशी राहू शकते?
फक्त सद्गुरू कृपेमुळे राहू शकते, फक्त सद्गुरूंच्या आशीर्वादामध्ये राहू शकते. आणि त्यावेळेला जर अहंपणा आणि अहंकार आम्ही जर घेऊन बाहेर पडलो, ते घेऊन जर आम्ही साधन केलं, आम्हाला मोक्षाची वाट कधीही सापडणार नाही, मुक्तीची वाट आम्हाला कधीही सापडणार नाही. म्हणून मुक्तीची आणि मोक्षाची वाट आम्हाला दाखवणारे आणि त्या मार्गावरती अखंडपणानं आम्हाला आमच्या साधनेसाठी आणि उपासनेसाठी मार्गदर्शन करणारे आणि ज्ञानाचा दीपस्तंभ असणारे आणि भक्तीचा आधारस्तंभ असणारे आमचे सद्गुरू आमच्या सदैव आमच्या पाठीशी असतात. म्हणून आपण ओठात आणि असं म्हटलेलं आहे की ओठात आणि पोटात जर नाम असेल तर मग भगवंत आणि सद्गुरू आपल्यावरती नक्की कृपा करत असतात. ओठातही असलं पाहिजे आणि पोटातही असलं पाहिजे. अशा नामसाधनेतून समस्या सोडवायची ताकद, समस्या सोडवण्यासाठीचे उपाय, समस्या सोडवण्याची आम्हाला नेहमी अशी अडचण असते आमच्या अंतःकरणामध्ये की आमच्या समस्या कोण सोडवेल. पण आम्ही हा विचार करत नाही की समस्या आम्हाला येऊ शकते किंवा आल्यानंतर आम्ही तो मार्ग शोधत असतो. आम्ही त्याच्यावरती जर आधीपासूनच जर उपाय केला की समस्या येऊच नये आणि ती जरी आली तरी तिच्याशी लढण्याचं सामर्थ्य आम्हाला ते सद्गुरू देत असतात. म्हणून सेवा आणि साधना ही स्वामीजींच्या जीवनामध्ये आपल्याला पाहता येते. जेव्हा सज्जनगडाकडे निघाले, सज्जनगड समोर पाहिला, पुण्यातून पायी वाटचाल करत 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 स्वामीजी जेव्हा त्या बनेश्वरला जातात, बनेश्वरला समर्थांचा फोटो, समर्थांची प्रतिमा समोर ठेवलेली आहे आणि त्या प्रतिमेसमोर पहिल्यांदा अनुग्रह घेतात, प्रतिमेला प्रतिमेमध्ये समर्थ स्वरूप पाहतात आणि गडावरती जातात आणि सेवेला प्रारंभ करतात. योगीराज कल्याण स्वामींच्या नंतर आणि योगीराज कल्याण स्वामींच्या सेवेची आणि साधनेची जेव्हा आम्हाला पुन्हा अंतःकरणामध्ये स्मरण ज्यांच्या सेवेतून आणि ज्यांच्या साधनेतून होतं, त्यांचं नाव आहे माझे सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज. अशी सेवा करायची देवाच्या सख्यत्वासाठी, पडाव्या जीवलगांशी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. दयाळू होते स्वामीजी, अत्यंत कृपाळू होते, अत्यंत प्रेमळ होते. अनेक जण आपापल्या समस्या घेऊन यायचे, अनेक जण आपापल्या काहीतरी प्रश्न घेऊन स्वामीजींच्याकडे जेव्हा यायचे तेव्हा स्वामीजींच्या मुखातलं आणि ते स्मित हास्य बघितलं की तिथेच त्याची समस्या संपून जायची. अत्यंत दयाळू, जसं समर्थांनी वर्णन केलंय ना, ते मला तर असं वाटतं की ते स्वामीजींचंच वर्णन आहे. दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमात.
अशा प्रकारचं स्वामीजींचं जीवन आणि त्यांचं कार्य होतं. स्वामीजींच्या जेव्हा पाद्यपूजा व्हायच्या, स्वामीजींच्याबरोबर अनेक भक्तगण असायचे, अनेक शिष्यगण असायचे. स्वामीजी सर्वांना एकसारखं समतोल अशा प्रकारचं स्वामीजींचं पाहणं असायचं. कुठलाही साधक, कुठलाही उपासक, कुठलाही भक्त हा कधीही उपासी राहू नये, कधीही त्यांनी अशा अडचणीतून तो जाताना दिसू नये, अशा प्रकारची काळजी स्वामीजी घ्यायचे. कुठलाही मोह नाही, कुठल्याही प्रकारची याचना नाही. किती निस्पृहता, किती वैराग्य. एक कुटुंब होतं आणि त्या कुटुंबाच्या एका मुलीचं लग्न व्हायचं होतं. अडचण होती थोडीशी पैशाची, अडचण होती थोडीशी कुटुंबातल्या त्या सगळ्या व्यक्तींची. आणि ही आर्थिक अडचण असल्यामुळे स्वामीजींच्याकडे गेले आणि कोणीतरी सांगितलं स्वामीजींना सांगा. स्वामीजींना कशाला सांगावं लागतं, असे स्वामीजी आमचे अंतर्ज्ञानी होते. समोर बसले हे कुटुंब आणि स्वामीजींना नमस्कार केला. स्वामीजींची पाद्यपूजा चालू होती, महापूजा चालू होती. स्वामीजींची पूजा संपली आणि स्वामीजींच्या समोर हे हात जोडून बसले. संत आणि सद्गुरू कसे त्रिकालज्ञ असतात पहा. स्वामीजींनी अंतःकरणानं त्यांची समस्या जाणली आणि त्या दिवशी पाद्यपूजेच्या वेळी पादुकांच्यावरती आलेलं जे काही होतं, जे धन होतं, त्या सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना त्या कुटुंबाला दिलं आणि सांगितलं की बाळा, तुझं कल्याण होईल, तुझ्या मुलीचं कल्याण होईल, तुझा विवाह छान संपन्न होईल. म्हणजे संत आणि सद्गुरू आपल्या मनातलं ओळखतात, आपल्याला त्यांना सांगण्याची गरज नसते, आपल्याला मागण्याची आवश्यकता नसते. अशा सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराजांचा कृपाप्रसाद मला प्राप्त झाला. त्यांची उपासना मिळाली, त्यांचं नाम मिळालं, त्यांचा अनुग्रह मिळाला, त्यांचा गुरुमंत्र मिळाला. त्या स्वामीजींच्या मिळालेल्या प्रसाद वस्तू ज्या आहेत त्या मी आमच्या खातगावच्या श्री क्षेत्र मठामध्ये ठेवलेल्या आहेत. दर्शन त्यांचं रोज घ्यावं, रोज त्यांचा आशीर्वाद त्याच्यातून आपल्याला मिळत असतो. स्वामीजींचा अनुग्रहाचा फोटो, प्रतिमा आपल्याला तिथे त्या मठामध्ये पाहायला मिळते. स्वामीजींची कुबडी पाहायला मिळते, स्वामीजींच्या प्रासादिक अशा प्रकारच्या मंत्राक्षता पाहायला मिळतात. अशा स्वामीजींच्या कृपेमध्ये आणि त्यांच्या आशीर्वादामध्ये आपलं जीवन हे त्यांच्या चरणी समर्पित व्हावं, सेवा आणि साधना आपल्या जीवनाचं सार असावं, अशाच प्रकारची सद्गुरूंना आज त्यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं या भाग दोनमध्ये आपण स्वामीजींच्या चरणी प्रार्थना करून माझं हे स्वामीजींचं चिंतन हे स्वामीजींच्या चरणी मी समर्पित करतो आहे. जय जय रघुवीर समर्थ.